पुणे येथील फर्ग्युसन महाविद्यालय पुण्यातील जुने व प प्रख्यात महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे असून याची स्थापना अठराशे पंच्याऐंशी साली चिपळूणकर लोकमान्य टिळक या समाजसुधारक आगरकर यांच्या पुढाकाराने झाली. या महाविद्यालयात शास शास्त्र व कला महाविभागाचे कनिष्ठ व बॅचलरची पदवी देणारे वरिष्ठ महाविद्यालय आहे. सन दोन हजार तीनमध्ये इंडिया टाइम्सने केलेले सर्वेक्षणानुसार या कला महा कला विज्ञान या शाखे शाखा असलेल्या वरिष्ठ महाविद्यालयाची भारतातील पहिल्या दहा मी महाविद्यालयात गणना होती. फर्ग्युसन महाविद्यालयाला इसवी सन दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस अशा सहा वर्षासाठी स्वायत्त महाविद्यालयाचा दर्जा मिळाला आहे. एकापेक्षा अधिक भारताच्या पंतप्रधानांनी जिथे आपले शिक्षण पूर्ण केले असे हे भारतातील एकमेव विद्यालय आहे. या महाविद्यालयात स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी शिक्षण घेतलं. त्याचबरोबर त्यांचा हे या ठिकाणी एक हॉस्टेल हॉस्टेलमधलं त्यांचं एक रूम आहे, ते सुद्धा आपण पाहत आहोत या व्हिडिओमध्ये. आणि फर्ग्युसन महाविद्यालय हे पुण्यातील जुने व प्रख्यात महाविद्यालय आहे. विष्णुशास्त्री चिपळूणकर, लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर, महादेव बल्लाळ, नामदेव नाम जोशी, वामन शिव शिवराम आपटे यांनी फर्ग्युसन महाविद्यालयाची स्थापना केली. फर्ग्युसन फर्ग्युसनची इमारत वास्तुकलेने एक उत्तम नमुना मानला जातो. हे कॉलेज देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचा साक्षीदार आहे. अनेक नेते फर्ग्युसनमधून शिकून बाहेर पडले. कॉलेजला शिक्षक आणि विद्यार्थ्यांची मोठी परंपरा आहे. त्यांचे प्रचारा प्राचार्यपद अनेक विद्वानांनी भूषवले आहे. सैन्य, प्रशासन, मंत्री, खेळाडू, अभिनेते अशा सर्व पद्धतीचे विद्यार्थी महाविद्यालयातून घडले. त्यांचा बराचसा इतिहास या ग्रंथालयात आला आहे. फर्ग्युसन महाविद्यालयाच्या निर्मितीसाठी होळकर राजघराण्याचे त्यांचा वाडा दान केला होता आणि आर्थिक मदतसुद्धा केली होती.